राज्यात महिला आणि बालिकेवर सतत अत्याचाराच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ राज्यभरातील विविध संघटनांसह महिलांनी मोर्चांच्या माध्यमातून निषेध नोंदवला आहे. या घटना थांबाव्यात आणि अत्याचार करण्यावर कठोर शासन व्हावे, याच अनुषंगाने राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खात्याने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिला आणि बालिकेवर होणाऱ्या अत्याचारासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवल्या जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्या संदर्भात दोषसिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. दोषींवर तात्काळ कारवाई व्हावी आणि योग्य ते शासन व्हावं या अनुषंगाने हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने घेतला आहे. त्यामुळे पीडित महिलांच्या न्यायासाठी हे शासन कटिबद्ध असल्याचे देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.